राज्यभर गाजत असलेल्या पूजा चव्हाण या 22 वर्षीय तरुणीच्या आत्महत्या प्रकरणातील दोषींवर गुन्हा दाखल करीत व दोषींना पाठीशी घालणारे वनमंत्री संजय राठोड यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज भाजपा महिला मोर्चातर्फे धुळ्यात रास्ता रोको करीत निदर्शने करण्यात आली. महिला अत्याचारी नेत्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार हे पाठीशी घालत आहेत. या सरकारच्या काळात महिलांवरील अत्याचाराला खुली सूट एक प्रकारे दिली जात आहे. त्याचा तीव्र निषेध करण्यात येत असल्याचं यावेळी शहर अध्यक्षा मायादेवी परदेशी आणि जयश्री अहिरराव यांनी सांगितलं. भाजपच्या महिला नेत्या चित्रा वाघ यांच्यावरही दबाव आणण्याचा आणि खोटी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, याबद्दलही तीव्र संताप व्यक्त केला गेला. वनमंत्री राठोड यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आंदोलन करणाऱ्या भाजपच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अखेर पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस वाहनात भरून पोलीस ठाण्यात नेले. तसेच रस्ता मोकळा करून वाहतूक सुरळीत केली. या आंदोलनात भाजपाच्या ज्येष्ठ नगरसेविका प्रतिभाताई चौधरी, प्रदेश संयोजिका अमृता पाटील, वंदना विश्वकर्मा, कीर्ती वराडे, रंजना पाटील, योगिता पाटील, वंदना बारी, चंद्रकला मासुळे, मीना चौधरी, अलका भडक, आशा चौधरी, मीना भलकार, आरती साळुंके, सुमनबाई चव्हाण, सुमनबाई मराठे, सीमा सूर्यवंशी, संध्या चौधरी, वर्षा राणा, रेखा मराठे, प्रवीण देवरे, शीला राणा, गायत्री सोनार, मंजुषा लोहालेकर, सुनंदा जोशी आदी महिला सहभागी झाल्या होत्या.
महिलेसाठी जर दुसरी महिला पुढे येत असेल, अशा महाराष्ट्रातल्या एखाद्या बालिकेवर ज्यावेळेस अत्याचार होतो तर त्याच्यासाठी जर मुलगी पुढे, एखादी महिला पुढे येत असेल, तिच्या पाठीशी उभी राहत असेल, तर आपण पाहिलं की हे महातिघाडी सरकार त्यांच्या बाबतीत देखील असे आक्षेपार्ह असे फोटोज या ठिकाणी व्हायरल करताना दिसत आहेत. त्यांची समाजात बदनामी होईल अशासारख्या या मुख्यमंत्री महोदय आणि संजय राठोड यांचे जे काही सहकारी आहेत असे जे करणारे यंत्रणा आहे, तर ह्या सर्व महिलांची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु या बदनामीला महिला मोर्चा हा घाबरणार नाही, कारण की जर एखादी आमची महिला असेल, या महाराष्ट्रातली महिला असेल, तर ती कुणाची मुलगी असेल, कुणाची माता असेल, कुणाची बहीण असेल, त्यासाठी नेहमीच महिला मोर्चा हा पुढे राहणार असेल. चित्राताई वाघ यांची जरी बदनामी केली तर या माध्यमातून महिलांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न या सरकारकडून चाललेला आहे. आज देखील आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केला तर लगेच आम्हाला या ठिकाणी पोलीस यंत्रणेला बोलवून आमचा रास्ता रोको या ठिकाणी त्यांनी आम्हाला पोलिसांना केस करण्यास त्या ठिकाणी भाग पाडलेला आहे. असं हे सरकार पोलिसांवर दबाव आणून त्या ठिकाणी संजय राठोड सारख्या बलात्कारीवर, संजय राठोड सारख्या एका मंत्र्यावर जर त्यांच्या संदर्भात पुरावे आहेत तर त्यांच्यावर कारवाई करत नाही आणि आम्ही एका महिलेसाठी न्याय मागतो तर आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला उचलून आणतात. हेच या सरकारची पद्धत आहे का सरकार चालवण्याचे? म्हणून आम्ही सर्व महिला या सरकारचा धिक्कार करतो.
सुप्रियाताई.
आपल्यासारख्या वृत्तवाहिन्या ज्या आहेत या सर्व वाहिन्यांच्या माध्यमातूनच आम्हा सर्वांपर्यंत ह्या महाराष्ट्रात ज्या काही गोष्टी घडत असतात या समोर येत असतात. 15 दिवसापासून महाराष्ट्राच्या प्रत्येक चॅनलवर आज आपण बघत आहात की पूजा चव्हाण सारख्या एका मुलीचा त्या ठिकाणी आत्महत्या झाली. या आत्महत्येच्या मागे जे काही लोक आहेत त्यांचे पुरावे देखील पोलीस प्रशासनाला प्राप्त झालेले आहेत, परंतु त्यांच्यावर अजून देखील कारवाई होताना दिसत नाही. या संदर्भात आमच्या सर्वांच्या मार्गदर्शक माननीय चित्राताई वाघ, उमाताई खापरे या वेळोवेळी आवाज उठवताना दिसत आहेत, परंतु अजून देखील पोलीस प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही आणि साधी FIR देखील नोंद केली नाही. संजय राठोड सारख्या मंत्र्याचं नाव या सर्व पूजा चव्हाणच्या आत्महत्येच्या मागे येत आहेत. त्याचे ऑडिओ क्लिप देखील मिळालेले आहेत, त्यांचे पुरावे देखील मिळालेले आहेत, तरी देखील पोलीस प्रशासनाला पाठीशी घालून माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे आज सर्वच महिला, महाराष्ट्रातील महिला एका आशेने बघत आहेत, सर्व महिलांना आज त्यांच्याकडून अपेक्षा आहे की पूजा चव्हाण सारख्या अनेक महाराष्ट्रात ज्या ज्या मुलींना या ठिकाणी ज्यांच्यावर अत्याचार झाले, ज्यांच्यावर बलात्कार सारख्या घटना झाल्या त्यांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु ज्या ज्या वेळेस महिला मोर्चा हा आवाज उठवत आहेत, परंतु मुख्यमंत्री साहेब याची दखल देखील घेताना दिसत नाही. अशा मुख्यमंत्र्यांचा धिक्कार केला तेवढा कमी आहे. आज माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी 15 दिवस झाले ज्या एका पूजा राठोड सारख्या आमच्या मुलीवर ज्या ठिकाणी आत्महत्येसारखा प्रसंग ओढवला जातो, त्याच्यात एका मंत्र्याचं नाव येतं, ऑडिओ क्लिप येते, पुरावे सादर होतात, तरी देखील अशा संजय राठोड सोबत मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री सर्व त्यांच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी कॅबिनेट मिटिंग घेताना दिसत आहेत. त्यांच्यावर या ठिकाणी पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्यांच्यावर FIR देखील नोंद केली नाही. म्हणून या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो. पूजा चव्हाणचे जे काही आत्महत्येत जे काही मुख्य आरोपी संजय राठोड आहेत आणि त्यांच्यासह त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी ज्यांनी पूजा चव्हाण सारख्या आमच्या मुलीला आत्महत्येस भाग पाडलं या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. आणि संजय राठोडने या ठिकाणी एका मंत्रिपदावर देखील राहण्याच्या लायकीचे नाही, त्यांनी त्यांचा राजीनामा त्वरित द्यावा अशी आमची महिला मोर्चाची मागणी आहे. यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील, महिला मोर्चाचे अध्यक्ष उमाताई खापरे यांच्या मार्गदर्शने सूचनेनुसार पूर्ण महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. आणि यापुढे देखील कितीही आंदोलन करावे लागले आमच्या पूजा चव्हाण सारख्या मुलीसाठी तरी देखील महिला मोर्चा नेहमीच पुढे राहणार आहे असंच सांगतो. धन्यवाद.